आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्यभरात रास्ता रोकोची हाक दिली. या पार्श्वभूमीवर कल्याण पूर्व चक्की नाका परिसरात मनोज जरांगे पाटील समर्थकांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी पोलिसांनी या कार्यकर्त्यांना रास्ता रोको करू दिलं नाही. यावेळी कार्यकर्त्यांनी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. आम्हाला आरक्षण मिळालं नाही तर येणाऱ्या काळात आम्ही याहीपेक्षा मोठं आंदोलन करू, असा इशारा कार्यकर्त्यांनी दिलाय.
आणि तिन्ही वेळा हायकोर्टात आरक्षण टिकतं पण सुप्रीम कोर्टामध्ये टिकत नाही आणि आता इथेच होणार आहे याची आम्हाला आणि आमच्या नेत्यांना खात्री आहे. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं आहे आता आमचा नेता फक्त एकच, फक्त जरांगे पाटील. ते जर सांगतील तेच धोरण आणि ते बांधतील तेच तोरण, बाकी कुठले आम्हाला कोणाची गरज नाही. आता आम्ही कोणत्या नेत्याला मानत नाही आहे, कोणत्या सरकारला. आमचं सरकार फक्त जरांगे पाटील सरकार, कारण त्यांनी ठरवले त्याप्रमाणे होईल. त्यांच्या आदेशाप्रमाणे आज शांततेने आंदोलन करतोय. त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे सगळे सोड याची अंमलबजावणी 100% झालीच पाहिजे. तो मुद्दा होत नसेल तर आम्हाला हे आरक्षण मंजूर नाही आहे. तुम्ही कुठले किती आश्वासन द्या, आम्हाला काही गरज पाहिजे नाही आहे. आम्ही आजही सांगतो, तुमचं हे आरक्षण 100% फसवं आहे हे तुम्हाला 2-3 दिवसामध्ये समजेलच. फक्त एकच मुद्दा शेवट लावून देणार आम्ही आणि जोपर्यंत आम्हाला सगळे मुद्दा अंमलबजावणी होत नाही आहे तोपर्यंत आंदोलन हे चालूच राहणार आहे. आधी सुरुवात आहे फक्त आणि 29 नंतर हे आंदोलन अधिक तीव्र होईल, पण ते शांततेमध्ये असेल, कुठल्या प्रकारला हानी होणार नाही, कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही. आणि यालाही चॅलेंज दिलेलं आहे कोर्टामध्ये आणि अजूनही चॅलेंज दिले आहेत. जसे गुणरत्न सदावसारखे माणसं आजही आता तयारीमध्ये आहेत आणि हे कोर्टात गेलेत आणि आम्हाला काय गॅरंटी आहे का हे सुद्धा फेल होणार आरक्षण, तर आम्हाला
मराठा.
मराठा.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.